आज शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस, मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस. सर्वांनी निपुण प्रतिज्ञा प्रथम घेतली.
आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास आपल्या मुलांसाठी निखळ आनंददायी.
एकक दशक कांड्या, नाणी नोटा, व्याकरण कार्ड्स, भाषिक खेळ, स्वाध्याय कार्ड, चार्ट अशा विविध माध्यमातून आज विद्यार्थ्यांनी अध्ययन अध्यापन केले. त्यांनी स्वतः तयार केलेल्या साहित्याचाही इथे वापर केला.
या पिवळ्या चिठ्ठ्या दोन दोन घेऊन त्या समानार्थी शब्दाच्या पुढे लावायच्या.
असं चित्र, त्याच्या खाली त्याची म्हण. तुमच्या तिकडं, हा तिकडे लाईन तुमच्या आणि इकडे ह्या दोघींची लाईन.
1, 2, 3, 4, 5.
ज्याच्या करावे भले ते म्हणते माझेच खरे.
खाईला खाय आणि भुईला भार. 6 कोटी 78 लाख 43,231. 4 कोटी 56.
स्वकृतीतून प्राप्त झालेले ज्ञान मनुष्य कधीही विसरत नाही. आज या विद्यार्थ्यांनी हा अनुभव घेतला. त्यांनी स्वतः तयार केलेले भाषिक खेळ, गणिती खेळ, कोडी यांचा वापर त्यांनी अध्ययनात केला. आज विद्यार्थ्यांचे मूलभूत संबोध स्पष्ट होण्यास आणखीन मदत मिळाली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.